नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. पंढरपुरी वास करणाऱ्या विठ्ठल रखुमाईला प्रथम वंदन करून आजच्या भागाला सुरुवात करूया. आज संत नामदेव महाराजांच्या अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या अभंगाविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. या सर्व संत मंडळींना आजूबाजूच्या जगात काय चाललंय यापेक्षा नामसं संकीर्तनाचा ओढा जास्त होता आणि सामान्य जनांना त्याकडे वळवण्याचा त्यांचा सततचा प्रयत्न असे. त्यांचे अभंग इतके या हृदयीचे त्या हृदयी पोहोचणारे होते की भाषेपेक्षा भक्तिभावाची जाण ऐकणाऱ्याला सहज व्हावी. या अभंगाच्या बाबतीत म्हणजे अमृताहुनी गोड या अभंगाच्या बाबतीत थोर गायिका माणिक वर्मा यांना आलेला अनुभव किती बोलका आहे पहा. या अभंगाला बाळमाटे यांनी संगीत दिलं होतं. भीमपलास रागातील हा अभंग माणिकताईंच्या गोड भावरसपूर्ण सुरात बद्ध झाला आणि त्याला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. केवळ महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेरही. त्या आपला अनुभव सांगताना म्हणतात की या अभंगाची साधी सरळ चाल लोकांना आवडेल का असं सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं, पण या साधेपणानेच उच्चांक गाठला. इतका की त्या काळच्या दक्षिणेकडील विख्यात गायिका वसंत कुमारी यांनी माणिकताईंकडून चाल शिकून घेतली या अभंगाची आणि त्या चालीवर तमिळमध्ये शब्द लिहून घेतले आणि त्या गीताचे रेकॉर्डिंग केले. ते सुद्धा तितकेच प्रसिद्ध झाले. आता हा प्रसंग सांगण्यामागचा हेतू असा की भक्तीच्या भावाला भाषेचा अडसर नसतो. एका भाषेतील शब्दांची अनुभूती दुसऱ्या भाषेतील व्यक्तीपर्यंत पोहोचते तेव्हा तिथे त्या शब्दामागील आर्तता किती प्रभावी आहे हेच लक्षात येतं. ती शब्दातीत म्हणजे शब्दाच्या परे असलेली आर्तता आता आपण जाणून घेणार आहोत या अभंगातून. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या अभंगातून देवाच्या नामाची महती आणि भक्ताच्या मनातील देवाविषयीची ओढ ही प्रकर्षाने व्यक्त होते. त्यातून ईश्वरावर असलेली सख्य भक्ती ही पण दिसून येते.
ईश्वराचे अमृताहून गोड नाम, संतश्रेष्ठ नामदेवांचे अमृतमय शब्द आणि माणिक वर्मा यांचा अमृतमधुर आवाज यामुळे हा अमृततुल्य अभंग श्रोत्यांच्या मनात घर करून बसला आहे. हा विलक्षण अमृत योग आहे हे खरेच. बघूया संत नामदेव महाराजांना नेमकं काय म्हणायचं आहे या अभंगातून ते. विठुरायाचं ते सुंदर ध्यान पाहताना भक्तांचे डोळे पाझरू लागतात आणि मुखातून अखंड नामस्मरण सुरू होतं. आपण आधी ऐकतो मग बोलतो, आधी श्रवण मग कीर्तन, ही तर नवविधा भक्तीची सुरुवात. अमृताहून गोड असं तुझं नाम आहे, त्याचंच मी सतत कीर्तन करीन असं थोर संत कवी नामदेव महाराज म्हणतात. ते म्हणताना ते म्हणतायत की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा न घे. म्हणजे मग त्यांची तक्रार आहे याच्यामध्ये की तुझं नाव अमृताहून गोड आहे, त्याचं मला सतत कीर्तन करावं असंही वाटतंय, पण नेमकी तक्रार काय आहे ती पुढे येते की भगवत भक्तांच्या चरणधुळीचा स्पर्श व्हावा म्हणून नामदेव महाराजांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या पायरीचा दगड होण्यात धन्यता मानली होती. म्हणजे मग खरी भक्ती केवळ हृदयातूनच होते ही शिकवण त्यांनी दिली. मग त्यांच्या रचनामध्ये असलेली भक्ती, प्रेम हे किती ओतप्रोत भरलेलं आहे हे आपल्याला समजतं, माहिती आहे. अमृताहून गोड असलेलं देवाचं नाम हे सांगताना ते देवाकडे मग तक्रार का करतात की तुझं इतकं गोड नाम आहे, मग माझं मन ते का बरं घेत नाही. सांग पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी न ये तुझे. की तुझं रूप ध्यानात मनात का येत नाही. कीर्तनी बसावं तर निद्रा येते, आळस येतो आणि विषय सुखात मन ओढलं जातं. म्हणजे पहा की आपलं मन हे कसं आहे. मन माझे गुंतले विषय सुख, हे प्रत्येक सामान्य माणसाच्या बाबतीमध्ये घडतच असतं.
आता पहा ना की आषाढ महिन्यात आपण वेगळे वेगळे नेम करतो, जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करतो, पण हे सातत्याने करतो का? आपणच आपल्या मनाला जर प्रश्न विचारला तर आपल्याला सहज उत्तर मिळतं की नाही होत तसं. मग आता काय करायचं की नामाची ख्याती आहे पण माझ्यावर तिचा परिणाम का होत नाही नेहमीसाठी, हे संत श्रेष्ठ नामदेव सांगतायत. मग आपल्या मनात विचार येतो की हे त्यांना लागू पडत असेल का, की त्यांनी तर शेकडो अभंग रचले, समाज प्रबोधन केलं, संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी वेचलं, त्यासाठी भारत भ्रमण भारतभर भ्रमण केलं, म्हणजे लोकांच्या मनात नाम रुजवलं खऱ्या अर्थाने त्यांनी. मग ही जी ते तक्रार करतायत की तुझं नाव माझ्या ओठी का येत नाहीये, हे जे देवाला ते विचारतायत ना, ते त्यांच्यासाठी नाहीये, ते आपल्यासाठी आहे, सामान्य माणसांसाठी आहे, हे आपल्या लक्षात येतं. हा अभंग ऐकताना खरंच आपल्यालाही पटतं की का बरं नाही नाम मुखात येत आपल्या. म्हणजे मग आपण हे सगळं असं अगदी आता मनापासून समजून घ्यायला पाहिजे, हे आपल्याला पटतं की त्या काळच्या लोकांना सुद्धा ते पटलंच असेल ना. आणि मग त्यांचंही मन, आपलं चित्त एकाग्र होत नाही, ते विचलित मन स्थिर करण्यासाठी नामदेवरायांनी अमृताहुनी गोड या अभंगाची जी रचना केलेली आहे त्याचं मनन केलं असेल नक्कीच. आणि मग ते मनापासून समजून घेऊन आपणही त्या अमृताहुनी गोड अशा नामात रंगून जाऊया.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बाण घे, का बाण घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। सांग पंढरी राया काय करू यासी, सांग पंढरी राया काय करू यासी। का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी न ये तुझे, न ये तुझे। अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। कीर्तनी बैसता निद्रे नागविले, कीर्तनी बैसता निद्रे नागविले। मन माझे गुंतले विषय सुख, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती। नये माझ्या चित्ती नामा म्हणे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा। मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बाण घे, का बाण घे। अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा।
अमृताहून गोड असलेल्या पंढरीनाथाच्या गोड नामाची आळवणी सौ वैशाली भावे यांनी आर्ततेने केली आहे. ते गोड नाम अंतरात साठवून घेत निरोप घेऊया पुन्हा पुढील भागात भेटण्यासाठी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला अभिप्राय आमच्यासाठी खूप मोलाचा आहे, तोही जरूर पाठवावा. लवकरच पुढील भागात भेटूया. धन्यवाद.